नमस्कार. देविकाचं सत्य समोर आल्यामुळे पंकज खूपच निराश झालेला असतो. पंकज एकाएकी खालीच बसतो. त्यावेळेला निरूपा पंकजला सावरत म्हणते, पंकज अरे या पोरीने आपल्याला फसवलं रे, फसवलं. आपण या मुलीवरती विश्वास ठेवला होता, पण या मुलीने मात्र आपला विश्वासघात केला. पंकज खरं सांगायचं तर फसलो रे आपण, फसलो. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बस झालं मम्मा, मला काहीच ऐकायचं नाही आणि मला काही ऐकून सुद्धा घ्यायचं नाही. मम्मा आजपर्यंत मी देविकाला जे ती म्हणेल, जसं ती म्हणेल तसं मी वागत आलो. खरं सांगायचं तर देविकाच्या काही काही गोष्टी मला आवडत सुद्धा नव्हत्या, पण त्या देविकाला आवडतात, तिला आनंद भेटतो म्हणून त्या मी स्वीकारल्या. पण या मुलीने काय केलं, या मुलीने मला फसवलं, माझा विश्वासघात केला. तेव्हा सत्या बोलतो, अरे तू आहेस तसा रे, खरं तर तू सुद्धा माझ्या बायकोला फसवलंच होतंस की रे, म्हणून तर तुझं असं होतंय, म्हणून तर तुला ते भोग भोगावे लागताय. अरे पहिली जी तुझी होती ना प्रेमिका, तिने तर तुला फसवलं, ती तर पैसे घेऊन पळाली आणि ही तर सगळंच. तेव्हा मात्र देविका म्हणते, प्लीज सत्या दादा असं नका बोलू. तेव्हा लगेच सत्या बोललो, मग कसं बोलू सांग ना, कसं बोलू? अगं तुझं तर ऑलरेडी लग्न झालंय, तुला तर ऑलरेडी मुलगा आहे आणि तू असं दाखवत होतीस की बस मी तर काय फॉरेनर बापाची मुलगी आहे. कुठे आहे तुझा फॉरेनरचा बाप, दाखव ना आम्हाला, आम्हाला सुद्धा बघायचं आहे. तेव्हा देविका सगळ्यांसमोर हात जोडते आणि म्हणते, मला माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको पाहिजे होतं, खरंच मला माफ करा. खरं सांगायचं तर मी खरंच खूप चुकीचं वागले, मला कळून चुकलंय. तेवढ्यात मात्र सत्याचे वडील बोलतात, नाही नाही देविका, तुझी ही चूक माफ करण्यासारखी नाही. पोरी, अगं संसाराचा प्रश्न होता हा, लग्न म्हणजे काय भातुकलीचा खेळ वाटला का? अगं दोन कुटुंबे जोडली जातात, दोघांची मनं जुळली जातात. अगं तुमची मनं जुळली ग, पण नात्यात मात्र अंतर निर्माण झालंय. काय उपयोग अशा नात्याचं? बोल ना, बोल ना पोरी बोल, अशा नात्याचा उपयोग काय? पंकज, मला असं वाटतं की तू आता सगळं काही विसरून देविकाला माफ करावं. तेव्हा मात्र निरूपा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, एवढं सहज? अहो खरोखर ती शक्य आहे का? देविकाला खरोखर आपण माफ करू शकतो का? अहो जरा विचार करा तुम्ही, तुम्ही काय बोलताय त्या गोष्टीचा. तेव्हा मात्र सत्या निरूपाला बोलतोय, निरूपा अगं दुसरा आता पर्याय सुद्धा नाही तुझ्या बबड्याकडे. अगं तुझा बबड्या बाप झालाय बाप, त्याला ऑलरेडी आयतं पोर भेटलंय. तेव्हा मात्र पंकज सत्यावरती धावून जातो. तेव्हा सत्या पंकजचा थोबाड पडतो आणि पंकजला बोलतोय, गप्पा बस. अरे काय झालं, तिचं लग्नच झालं होतं ना, तिला एक मुलगा आहे एवढंच ती सांगते ना. अरे पण तुझं प्रेम आहे ना तिच्यावरती, का तिचं प्रेम नाहीच आहे? हे सर्व नाटक होतं फक्त आणि फक्त पैशासाठी. बोल पंकज बोल. देविका, म्हणून मी तुला सांगत होतो या मुलावरती विश्वास ठेवू नकोस, कारण हा मुलगा विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाही. पण तू मात्र माझा ऐकलं नाहीस. अरे तुम्ही मला सगळेजण येड्यात काढता रे, सगळेजण, पण तुम्हाला एक गोष्ट कळतच नाही, हा मुलगा दिसतो तसा नाही रे. हा मुलगा धुतल्या तांदळासारखा नाही आहे की तुम्ही त्याला जसं सांगाल तसं तो वागेल. तुम्हाला का समजत नाही तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर तुमचंच चुकलं. निरूपा, पंकज, अरे तुम्ही दोघांनी देविकाचा भूतकाळ आधी समजून घ्यायची गरज होती. तिच्याशी लग्न ठरवून मोकळे झालात. आणि निरूपा तर काय फॉरेनर बापाची मुलगी याच्यातच खुश होती, पण तिला हे समजलं नाही की आताच्या मुली फसवतात. सगळ्या मुली काय माझ्या धूमकेतू सारख्या नाही आहेत. माझ्या धूमकेतूला या घराला जपायचं आहे, या घराला जोडून ठेवायचं आहे. पण पंकज, खरं सांगू का, तुझ्यापेक्षा लय लकी मी आहे की माझ्या आयुष्यात माझी धूमकेतू आहे. तेव्हा मात्र मीराला खूपच बरं वाटत असतं. देविका मीराकडे बघते, तेव्हा मीरा देविका जवळ येते आणि देविकाला म्हणते, देविका तुझं पंकजवरती प्रेम होतं ना, मग तू त्याला सर्व सांगायला पाहिजे होतंस. तू त्याच्यापासून सत्य का लपवलंस? तू जर का त्याला सर्व सत्य सांगितलं असतंस तर कदाचित त्याने तुला समजून घेतलं असतं, त्याने तुला सांगितलं असतं. जर का तू एका मुलाची आई आहेस हे जर का सत्य त्याला सांगितलं असतंस तर खरोखर त्याच्या मनात तुझ्याविषयी प्रेम असतं तर त्याने तुला होकार दिला असता. पण तू असं फसवायची गरज नव्हती. तेव्हा मात्र पंकज उठतो आणि म्हणतो, आता बस, आता डोक्यावरून पाणी जायला लागलं. आणि पंकज देविकाजवळ जातो आणि देविकाच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून घेत असतो. तेवढ्यात मात्र मीरा मधी पडते आणि म्हणते, पंकज अरे काय करतोयस तू? अरे मंगळसूत्र आहे ते, तुला कळतंय का तू काय करतोयस ते? तिचं सौभाग्य आहे ते, तू तिच्यापासून असं हिरावून घेऊ शकत नाहीस. तेव्हा पंकज बोलतोय, तू गप्पा बस, तिच्या गळ्यात ते मीच घातलंय ना, म्हणूनच मी काढून घेतोय. मला आजपासून देविका या घरात नको आहे. खरं सांगायचं तर मला देविका आपल्यात कधी आलीच होती हेच विसरून जायचं आहे. तेव्हा मात्र देविका म्हणते, पंकज प्लीज असं नको ना करूस, प्लीज समजून घे ना. पंकज, अरे मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, असं का करतोस? तेव्हा मात्र पंकज बोलतो, बस झालं देविका, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आजपर्यंत खूप ऐकून घेतलं, खूप सहन केलं, पण आता मात्र इच्छाच राहिली नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. तू आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड. तेव्हा मात्र मोठ्यानी देविका बोलते, पंकज प्लीज समजून घे ना, असं नको ना करूस. अरे माझ्या आयुष्यात तुझ्याशिवाय आहे तरी कोण? पंकज, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय. मीरा, सत्या दादा प्लीज तुम्ही तरी समजावा ना. आई बाबा तुम्ही तरी. तेव्हा निरूपा बोलते, कोणत्या तोंडाने त्याला समजावू, कोणत्या तोंडाने? तू तर आमचा विश्वासघात केलास. देविका, तू जे वागलीस ते खूपच चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला स्वतः कधी माफ करणार नाही. देविका, अगं तुला किती लाडात आणलं घरात, तुझे किती लाड केले मी, तू म्हणशील तसं आम्ही वागत आलो, पण आता मात्र बस झालं. आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही देविका. आत्ताच्या आता तू इथून चालती पड आणि परत कधीच तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र देविका सुधाकरकडे बघते. तेव्हा सुधाकर देविकाला म्हणतो, देविका बाळा, आता तू थोडे दिवस तरी तुझ्या आईकडे जाऊन राहा, थोडा वेळ जाऊ देत, पंकजला मी समजावतो आणि मग आपण या नात्याविषयी काय ते बोलूया. तेव्हा मात्र पंकज बोलतो, देविका मला तुझ्यासोबत राहायचं नाही हे शेवटचं आहे आणि मला तुझ्यासोबत राहण्यात इंटरेस्टच नाही, त्यामुळे प्रश्नच येत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकज देविकाला घराबाहेर हाकलेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.